नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय सर?
शहानवाज जब्बार नाम.
बरं सर, उपोषणाला बसण्याचं मागचं कारण काय?
उपोषणाला साहेब, पाणी पुरवठ्यासाठी गेल्या वर्षी पाणी टंचाईमध्ये 4,87,000चा जवळपासचा निधी मंजूर झालेला होता. त्याच्यातल्या आमच्या भावाने एक महिन्यापूर्वी माहितीचा अधिकार टाकला होता. त्या माहितीचा अधिकार टाकून सुद्धा माहिती दिलेली नाही आणि त्याचा वर्क ऑर्डर, कुठली निधी किती खर्च झाली, स्पॉटवर पाईपलाईन नाही, स्पॉटवर पाईप नाहीत, ही निधी काय खर्च झाला, कसा खर्च झाला, याच्या मागाचा भ्रष्टाचार, याच्या मागं कोण कोण आहे, याची निधी कुठं कुठं खर्च झाली, यासाठी मी उपोषणाला बसलेला आहे साहेब.
तुम्ही जे माहिती अधिकार टाकलात किंवा तुमच्या भावाने जे माहिती अधिकार टाकलाय, फक्त त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जे निधी आलेला आहे पाणी पुरवठ्यासाठी, ते निधी कुठं वापरले गेलं आणि कसं खर्च केलेलं गेलं याची तुम्हाला माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे.
बरोबर.
आज देऊन माहिती नाही दिली. आता सध्या खंडपीठात संभाजीनगरमध्ये आमच्या भावाने अपील केलेले आहे. तिथे सुद्धा अजून आमच्या भावाला त्याची माहिती भेटत नाही. एक ग्रामपंचायतला माहिती देऊन सुद्धा एक महिन्याच्या पुढे झालं तरी सुद्धा माहिती देत नाही. पंचायत समितीला पण दिलेली नाही. कुठून पण माहिती भेटत नाही आम्हाला. त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेला आहे. आणि जेव्हापर्यंत आम्हाला माहिती भेटत नाही तेव्हापर्यंत याच्या मागचं पूर्ण इश्यू भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही फ्री बसणारच आहे.
उपोषणाला बसणारच आहे.
शासकीय योजनेत राबवण्यात आलेल्या योजनेमध्ये संपूर्ण अभिलेखाची सदर उपोषणकर्ते यांनी माहिती मागवली होती आणि त्यांचा असा आरोप आहे की त्याच्यावर भ्रष्टाचार झाला आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, यांनी माहितीचा अधिकार मागविलेला नाही. उपोषणाची तारीख त्यांनी 17/3/2025 रोजी वरिष्ठ कार्यालयाला गट विकास अधिकारी साहेबाकडे त्यांनी अर्ज दिला आहे. पण ग्रामपंचायत समोर पाणी पुरवठा जे जे काम झालेलं आहे ते काम म्हणजे झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मार्च 2024 मध्ये जे काम झालेलं आहे त्याप्रमाणे जे तत्कालीन ग्रामसेवक असं त्याप्रमाणे MB आणि जे त्यांनी दिलेत माझ्याकडे रेकॉर्ड ते आहे. आणि या बाबतीत आता आज जे उपोषणकर्ते बसलेत शहानवाज इनामदार यांच्या बाबतीत वरिष्ठ कार्यालयाला ग्रामपंचायतकडून कळविलेलं आहे. ते वरिष्ठ कार्यालयाकडून आज येऊन त्या पद्धतीने चौकशी होईल.